नमस्कार.
नमस्कार, बोला सर.
सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. आमचे मित्र आहेत आदरणीय श्री अमोल मगदूम साहेब, ठीक आहे. आणि यांची आणि आमची भेट साधारणतः 2018 साली पहिल्यांदा झाली होती आणि पहिल्यांदा आम्ही ऊसासाठी जे काही आपलं अल्ट्राकेन स्पेशल येतं, ठीक आहे, त्याची आम्ही सुरुवात केली होती साहेबांच्या शेतामध्ये. आणि 2018पासून आजपर्यंत म्हणजे गेली जवळजवळ 7 वर्ष झालं त्यांनी अल्ट्राकेन त्यांच्या शेतामध्ये वापरतायत आणि मिरॅकल पद्धतीचा जो आउटपुट आहे, जो रिस्पॉन्स आहे, जो रिझल्ट आहे, लक्षात घ्या, अल्ट्राकेनचा तो घेत आहेत. म्हणजे 2018, 2019, 2020, 2021, 2022, 2023 आणि यावर्षी 2024 सालीसुद्धा त्यांनी अल्ट्राकेन आपलं वापरतायत. हे दोन बॉक्स आहेत. ह्या दोन बॉक्समध्ये जवळजवळ 4 एकरची ट्रीटमेंट यांनी आता या न्यायला ह्या ठिकाणी ऑफिसला आले आहेत, लक्षात घ्या. आपण थोडं त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया की त्यांचं काय मत आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार. मी गेले 7 वर्ष झालं अल्ट्राकेन वापरतोय. आणि कोणीही काही जरी सांगितलं तर अल्ट्राकेन शिवाय आपल्याला रिझल्ट आजपर्यंत मिळालंच नाही. आणि अल्ट्राकेन शिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. ॲव्हरेजसाठी अल्ट्राकेनच चांगला आहे. आणि अल्ट्राकेन प्रत्येक शेतकऱ्यानं वापरल्यानंतर आपल्याला ॲव्हरेज चांगलं पडणार आहे शेतीचं. आम्ही 40 ॲव्हरेजपासून जवळजवळ मी आता 80 ते 90, 100पर्यंत मी आता जवळजवळ गेलेला आहे. कंटिन्यू मी 7 वर्ष अल्ट्राकेन वापरत आहे. त्याच्यामुळं कोणीही काही जरी सांगितलं तर ऐकू नका, अल्ट्राकेन शिवाय पर्याय नाही आहे आपल्याला.
ग्रेट. आपलं हायेस्ट ॲव्हरेज किती निघालं साहेब?
माझं 105 टन ॲव्हरेज.
Great great. आपली शेती किती साहेब?
शेती माझी आहे जवळजवळ 26-27 एकर आहे.
Okay okay.
मी प्रत्येक वर्षी अल्ट्राकेन शिवाय पर्याय नाही आहे आणि ॲव्हरेज मला अल्ट्राकेनच पडला आहे.
Great great. धन्यवाद साहेब. तुमचा अभिप्राय बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या लाईफमध्ये, त्यांच्या ऊसाच्या शेतीमध्ये एक आमूलाग्र बदल घडवून येईल, ठीक आहे, अशी मी अपेक्षा ठेवतो आणि तुमचं आभार व्यक्त करतो की तुम्ही गेले 7 वर्ष झालं आमच्यावर जो विश्वास ठेवला आहे, इथून पुढे सुद्धा तुम्ही हाच विश्वास आमच्यावरती ठेवावा ही अपेक्षा ठेवतो आणि संपूर्ण अल्विरॉन परिवारामार्फत आम्ही तुमचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आम्हाला हे तुमच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून आम्हाला काम करावंच लागणार आहे, कारण माझं ज्यावेळेस ॲव्हरेज वाढतोय त्यावेळेस माझा पैसा वाढतोय. पैसा वाढल्यानंतर मला पूर्ण त्याचे बेनिफिट जे काय आहे ते मिळाले, त्याच्यामुळं काय विषयच नाही आहे. मला अल्ट्राकेन शिवाय पर्यायच नाही आहे साहेब. मी अल्ट्राकेन मला वापरायलाच लागणार आहे आणि तशी अल्ट्राकेनची क्वालिटीच आहे.
ओके, धन्यवाद साहेब. एवढा तुम्ही मनापासून जो अभिप्राय दिला आमच्या शेतकरी बांधवांच्यापर्यंत तुमचं हे जे काही मत आहे, लक्षात घ्या, ह्या अल्ट्राकेनबद्दल अल्विरॉन कंपनीच्या, तर 100% याच्यामुळे सगळ्यांचं भलं होईल. ठीक आहे.
सर, मी कंटिन्यू 7 वर्ष तेवढ्यासाठी तर वापरत आहे, त्याच्यामुळं त्याचे ॲव्हरेज आणि त्याचे काय बेनिफिट आहे हे आम्हाला माहीतच आहे पूर्ण. त्याच्यामुळं मला पूर्ण विश्वासच आहे अल्ट्राकेनवर.
Thank you.
आणि ॲव्हरेजवरती सुद्धा आहे अल्ट्राकेन वापरल्यानंतर.
Thank you, thank you, thank you very much Saheb. Thank you very much.
Sir.